की भाजपाला आली मताची कडकी, म्हणून आता यांना वाटायला लागली बहीण आपली लाडकी. अशा
अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं अब्दुल रहीम खान आप सभी का स्वागत करता हूं kheelafattimes में। आज का हमारा विषय है majhiladkibahinyojana, जो कि विवादों में घिर रही है। दोस्तों, आपने देखा ही होगा कि आए दिन इस योजना को लेकर बड़े बड़े वादे किए जा रहे हैं, बड़े बड़े इरादे भी सरकार कर रही है, लेकिन इस वादों से और इस इरादों से कुछ होने वाला है हासिल या नहीं है, इसका जायजा हमने लिया है। हम आपको आगे बताते हैं कि किस किस कारण, किस किस वजह से ये सक्सेस हो सकती है योजना या नहीं हो सकती। इस योजना को लेकर नागरिक परेशान है। नागरिक कई कारणों से असमंजस में है। कहीं पे फॉर्म अप्रूव्ड बता दिया जा रहा है, कहीं पे रिजेक्ट भी हो जा रहा है और कहीं कहीं पे इन रिव्यू बता रहा है, इसके चलते फॉर्म पेंडिंग भी बताया जा रहा है। और अब अगर पेंडिंग बताता है तो डबल से आपको फॉर्म भरने की इसकी ज़रूरत पड़ सकती है। महाराष्ट्र की राजनीति में इस वजह से ज़्यादा उठाव इस योजना को मिल रहा है। अभी अभी मुख्यमंत्री शिंदे ने औरंगाबाद सिल्लोड में ladki bahin yojana की शुरुआत की, जहां उन्होंने बताया कि महीने के 15 लाख और साल के 18 लाख रुपए बहनों के खाते में आएंगे। इस योजना को लेकर अभी भी नागरिक भयभीत है कि ये पैसे मिलेंगे या नहीं मिलेंगे, हमारा फॉर्म सही गया है या नहीं गया है। इस योजना से मुसलमानों का नाम हटाने की बात चल रही थी, जो कि ये प्रकाश महाजन इन्होंने एक वक्तव्य में कहा था। माझी लाडकी बहीण योजना जाहिर होने के बाद राजकीय लड़ाई शुरू हो चुकी है। sushma andhare ने इस पर क्या बहस की, इस विषय में क्या बताया, आइए हम जानते हैं उन्हीं की जुबानी।
आणि त्यांच्यासाठी न उलगडलेलं कोडं वाटतं ते आमचे सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, मंचाच्या समोरील सर्व मान्यवर, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमांचे सर्व मान्यवर प्रतिनिधी, मी राऊत साहेबांचा नामोल्लेख थोडासा मागे ठेवला. काल परवा सर फार छान एका माणसाने लिहिले, फार सुंदर सोशल मीडियावरची एक पोस्ट आहे. एक अत्यंत सभ्य गृहस्थ एका गावामध्ये गेला. गावात गेल्यानंतर त्याने गावातल्या प्रमुखाला विचारलं, दादा गाव कसं आहे? ते म्हणले गाव एकदम चांगलं आहे. गावातली माणसं कशी आहेत? ते म्हणले गावातली माणसं सुद्धा चांगली आहेत. गाव चांगलं आहे, गावातली माणसं सगळी चांगली आहेत. मग तुमच्या इथं या वाड्यात इथं कोपऱ्यात ही भली मोठी काठी कशासाठी आहे? ते म्हणले गाव सगळं चांगलं आहे, माणसं सुद्धा चांगली आहेत, फक्त त्यांनी बिघडू नये. वळण बिघडलं आणि जरा काही त्यांनी इकडं तिकडं पाऊल टाकलं तर त्यांना जागेवर आणायची म्हणून ही काठी आहे. सर, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जरा कोणी चुकला की ठोकला या न्यायाने जी काठी गरजेची आहे ती काठी म्हणजे आमचे सन्माननीय संजय राऊत साहेब आहेत.
राजे हो, लोकसभांचा निकाल लागला आणि लोकसभेच्या निकालानंतर जर कुणी काही बोललं नसतं तर नवल. त्यातली त्यात जे स्वतःला गावठी चाणक्य म्हणून घेतात त्या फडणवीस साहेबांनी दोन शब्द अत्यंत त्यांचे लाडके शब्द झालेले आहेत आणि त्या दोन शब्दांना त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार वारंवार उच्चार करायचा प्रयत्न केला. त्यातला एक अर्थमॅटिक आणि दुसरा फेक नरेटिव्ह. यातल्या अर्थमॅटिक शब्दावर जेव्हा जेव्हा फडणवीस साहेब बोलले तेव्हा तेव्हा मला असं वाटलं की फडणवीसांना अर्थमॅटिक मधलं काही ढेकळं कळत नाही. ते वारंवार जेव्हा अर्थमॅटिक असा शब्द उच्चारतात तेव्हा मुळात त्यांना महाराष्ट्रातलं अर्थशास्त्र आणि इथली आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातलं एकही शब्द कळत नाही. कारण जर त्यांना अर्थमॅटिक कळलं असतं तर त्यांनी लाडकी बहीण योजनेसारखी योजना जी निव्वळ मतांवर डोळा ठेवत आणि मतांच्यासाठी म्हणून, म्हणजे अनेक ठिकाणी सोशल मीडियामध्ये सुद्धा आता ट्रेंड चालू आहे की भाजपाला आली मताची कडकी म्हणून आता यांना वाटायला लागली बहीण आपली लाडकी. अशा पद्धतीनं.
दोस्तों, अगर आप नए हमारे चैनल पे, हमारे चैनल को आप पहली बार देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए ताकि ऐसी न्यूज़ें हम आप तक पहुंचा सकें।